शिवसेनेत फूट पडल्यापासून छत्रपती संभाजीनगरमधील एकेकाळी कट्टर शिवसैनिक असलेल्या नेत्यांमध्ये सुंदोपसंदी वाढली आहे. माजी खासदार चंद्रकांत खैरे व विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे वगळता शिवसेनेच्या बहुतांश आजी माजी आमदारांनी शिंदे सेनेचाच धनुष्यबाण हाती घेतला आहे. शिवसेना एकसंघ असताना संभाजीनगर जिल्ह्यातील पक्ष संघटनेवर तत्कालीन खासदार चंद्रकांत खैरे यांचं एक हाती वर्चस्व होतं. मातोश्रीवर त्यांच्या शब्दाला मान होता. त्यामुळे पक्षातील स्थानिक सर्व नेमणुका, उमेदवारी खैरेच ठरवायचे. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना एकसंघ असूनही चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला आणि तेव्हापासून त्यांच्या पक्षातील वजन घटू लागलं. त्यांच्या बरोबरीचे नेते व कधी कधी तर ज्युनियर नेतेही खैरेंची खेचाखेची करू लागले. कधी कधी हा प्रकार गमतीनं व्हायचा, तर कधी पूर्वी खैरेंनी गाजवलेल्या एकाधिकारशाहीचा बदला म्हणून त्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जायचा. आधीच पराभवामुळे खचून गेलेल्या खैरेंच्या त्यामुळे खूपच त्रागा व्हायचा. 2019 मध्ये आपल्या पराभवाचे खापरही त्यांनी पक्षातील आपल्याच सहकाऱ्यांवरती फोडलं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा खैरेंना अच्छे दिन येण्याची आशा पल्लवित झाल्या. पण 2 वर्षातच शिवसेनेत फूट पडली तेव्हाही सत्तेच्या पायघड्यासमोर असूनही खैरेंनी शिंदे गटाची वाट लाथाडली व ते ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. शिंदे सेनेसोबत संभाजीनगर जिल्ह्यातील 5 आमदार गेले. सत्तेची ऊब मिळाल्यानं हे नेते सातत्यानं सार्वजनिक कार्यक्रमात खैरेंचा पायउतार करू लागले. त्यांचा माजी खासदार म्हणून उल्लेख करून त्यांची हेटाळणी करू लागले. 2024च्या निवडणुकीत खैरेंनी पुन्हा उद्धव ठाकरेंनी लोकसभेचे तिकीट दिलं, पण यावेळी ते चक्क तिसऱ्या क्रमांकावरती फेकले गेले. त्यांचेच एका काळचे सहकारी शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी खैरेंचा पराभव केला. हा पराभव खैरेंच्या फार जिव्हारी लागला. तेव्हापासून भुमरे व खैरे एकमेकांना कायम पाण्यातच पाहू लागले. संभाजीनगरच्या गणेशोत्सवात त्यांच्या वादाचं पडसाद उमटलं. प्रसिद्ध संस्थान गणपती हे या शहराचं ग्रामदैवत. दरवर्षी सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत या गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते. या संस्थानाशी खैरेंचे अनेक वर्षापासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. म्हणूनच कोणत्याही पदावरती नसले तरी त्यांना सन्मानाने निमंत्रित केलं जातं. यंदाच्या प्रतिष्ठापना सोहळ्याला खैरेंसह खासदार संदीपान भुमरे, कॅबिनेट मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय राज्यमंत्री व राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी महापौर नंदकुमार घोडले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन घोडले करत होते. तेही सध्या ठाकरे गटामध्ये आहेत. त्यामुळे आपसुकच त्यांनी सत्कारासाठी आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांचं नाव आधी घेतलं. त्यानंतर खासदार भुमरे, मंत्री सावे, खासदार कराड यांची नावं घेतली. हे ऐकून खैरेंच्या शेजारीच खुर्चीवर बसलेल्या भुमरेंचा पारा चढला. घोडलेंना उद्देशून ते म्हणाले, इथे प्रोटोकॉल का पाळला जात नाही? विधानसभा खासदार, मंत्री उपस्थित असताना सरकारसाठी आधी माजी खासदाराचं नाव घेताच कसं, असा प्रश्न त्यांनी विचारला. यावेळी शेजारीच बसलेल्या खैरेंनी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र भुमरेंनी हातवारे करत आरेकारेची भाषा वापरली. खैरेंनी प्रतिउत्तर दिलं. अखेर वादाचा भडका उडण्याची शक्यता लक्षात घेऊन डॉक्टर भागवत कराड व सावे यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला व दोघांना दोन दिशेला नेलं. नंतर पत्रकारांशी बोलताना खासदार भुमरे म्हणाले, खरं तर देवाच्या दारात कोणीही मोठा नसतो, पण प्रोटोकॉल हा पाळला गेला पाहिजे. खैरे हे माजी झाले आहेत हे त्यांना अजूनही समजत नाही. ते प्रोटोकॉल पाळत नाही, तर सार्वजनिक कार्यक्रम असल्यानं प्रोटोकॉल काय पाळायचा, असा प्रतिप्रश्न चंद्रकांत खैरे यांनी करत भुमरे यांच्यावरती टीका केली. एकूणच आपला मान मोठा असल्याचं सिद्ध करण्यासाठी नेत्यांनी गणपतीच्या समोर केलेल्या थिल्लरपणावर जनतेतून मात्र रोष व्यक्त केला जात आहे.